राम राम मंडळी, ह्यो bhangarwala नाय जिगरवाला आहे असंच म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण तुम्हाला आठवतं का, शाहरुख खानचा एक पिक्चर आला आणि त्या पिक्चर मधला एक लय फेमस डायलॉग होता, तो म्हणजे कोई धंदा छोटा नहीं होता और धंदे से बडा कोई धर्म नहीं होता. आणि हे वाक्य, हा डायलॉग परफेक्ट लागू पडतो ह्या माणसासाठी. पहिला त्याचा हे व्हिडिओ बघा आणि मग बोलूया.
मोबाईल दाखव.
मोबाईल दाखव असं.
मोबाईल दाखव.
मागून मागून.
मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू हा, काय?
काम काय करता? भंगार. भंगार, 12 महिने भंगार, काच बाटली, तेच प्लास्टिक.
हा.
तो कितीला घेतला मोबाईल?
तो 85,000 घेतला. एक पोराला घेतला, तो 1,80,000, iPhone 16 पोराला घेतला. त्याला बोललो टक्केवारी 10वीला मार्क पाड. त्याने पण जिद्द केली, त्याने पण 78, 89% मार्क्स पाडलं.
चांगली गोष्ट बघू, परत एकदा दाखव तो मोबाईल.
त्याला बोललो घे आता. कडवेला.
एकदा दाखव मोबाईल, दाखव एकदा परत. बस.
कसा आहे, केलाय की नाही नाद? अहो याला नादच म्हणायचा, नादापेक्षा पण मोठा नाद म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अहो एक bhangarwala पण त्यानं आपली हाऊस पूर्ण करण्यासाठी आपल्या धंद्याच्या जोरावर स्वतःसाठी 85,000चा iPhone घेतलाय. अहो आपल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा ते जमत नाही. आपल्याला अँड्रॉइड फोन घेताना सुद्धा आपली नाही नाही बोलत नाही व सांगतो या, म्हणजे विचार करा की तो फक्त एक व्यवसाय करतोय, त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यानं एवढी स्वतःची अर्निंग वाढवली या की आज तो iPhone 85,000 रुपयाचा घेऊन फिरतोय. आणि त्यानं तेवढं फक्त ह्या व्यवसायावरच भागवलं नाही, त्यानं स्वतःच्या पोराला शिकवतोय पण तो. आणि स्वतःच्या पोराला एक चॅलेंज पण दिलं त्यानं की जर तू 10वीला एवढी एवढी टक्के पाडली तर तुला सुद्धा iPhone देईन. आणि त्याच्या पोरानं खरंच 90% पाडली, जवळपास 90%च्या आसपास पाडली. आणि मग त्यानं त्या पोराला बी iPhone घेऊन दिला. लगा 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 कमाल सर, म्हणजे कमाल म्हणजे म्हणजे म्हणतो ना आपण एक सर्वसामान्य माणसाला जेव्हा आपण एखाद्या पोराला आपण म्हणतो ना गेल्या काही तू व्यवसाय कर, कुठला तर धंदा करतोय, म्हणतो मी करायचा, मी आणि व्यवसाय जमणार नाही. म्हणजे त्याला प्रत्येक धंदा छोटा वाटतो. म्हणजे शेळीपालन करायला सांगितलं मी करायचा होय, गुरं राखायला सांगितलं तर मी करायचं होय, मी शान काढायचो होय. म्हणजे खऱ्या अर्थानं सांगण्याचा उद्देश हेच होता की कुठलाच धंदा छोटा नसतो. तुम्ही जर व्यवसायात हात घातला ना नक्कीच तिथं त्याचं भविष्यात सोनं होऊ शकतं. फक्त तुम्ही कमी काय पडता की मी म्हणजे सुरुवात मी का करायची असं होतं या. मित्रांनो आज हा व्हिडिओ बघितल्यानंतर खरंच अंगावर काटा आला आणि विचार केला गेला का एक सर्वसामान्य भंगार गोळा करणारा माणूस पण त्यानं सातत्य त्याच्या धंद्यात ठेवलं आणि आज तो इतकी त्याची ताकद पुसली की आज तो iPhone घेऊ शकतो, स्वतःच्या पोराला iPhone देऊ शकतो. म्हणजे विचार करा की आपण जर एक मराठी माणूस आपण जर असं व्यवसायात जर उतरलो तर कोणत्याही व्यवसायात उतरलं म्हणजे फक्त नोकरी नोकरी नोकरीच्या मागं लागलं ना काही मिळत नाही हो. व्यवसाय असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही शेती करत असाल ना तर त्याला जोडधंदा, जोड व्यवसाय पाहिजेच पाहिजे. सांगण्याचा उद्देश हेच की इथून पुढं एक गोष्ट ध्यानात ठेवा की कोणताही व्यवसाय जर करायचा असला ना, मनात जर इच्छा असेल ना तर ते पूर्ण करा आणि इतका पूर्ण करा आणि स्वतःला इतकं वाहून द्या त्यामध्ये की नाही की तुम्ही नक्कीच भविष्यात सक्सेस होऊ शकता.
आणि मानतो की एवढं सक्सेस होणार नाही तुम्ही, म्हणजे iPhone घेणार हो, iPhone पण घेणार असं नाही, घेणार नाही असं म्हणत नाही मी. एवढं सक्सेस म्हणजे काय म्हणायचं की तेवढं अर्निंग होऊ शकत नाही, कारण प्रत्येक व्यवसायाची सुरुवात एक शून्यापासून असते आणि तुम्ही जसं जसं त्या टप्प्यात आणि सातत्य ठेवाल ना तसं ते व्यवसाय अजून वाढत जातो. खऱ्या अर्थानं ह्या भंगारवाल्याला सल्यूट द्यावा असं वाटतो की त्यानं त्याच्या त्या धंद्यात सातत्य ठेवलं. म्हणजे गेले कित्येक वर्ष तो तो धंदा करतोय. ते धंदा करत असताना डबे, बाटल्या, गोळा सगळं जे मिळेल ते भंगार गोळा करून ते विकून त्यातनं मिळणारा पैसा, त्यातनं सेव्हिंग, त्यातनं मुलाला शिकवायचं आणि त्यातनं स्वतःचा नाद पूर्ण करायचा आणि iPhone 85,000चा बाळगायचा आणि त्यासोबत स्वतःच्या पोराला सुद्धा 85,000पेक्षा जास्त, म्हणजे मला वाटतं लाखाच्या वरचा iPhone घेऊन द्यायचा. म्हणजे त्यासाठी ना तो भंगारवाला नाही, जिगरवाला आहे असंच म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मग तुम्हाला काय वाटतंय, धंदा करावा का नोकरी करावी? कारण नोकरीत एवढं सुख नाही जेवढं व्यवसायात आणि धंद्यात आहे, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि हा भंगारवाल्याची जिद्द कशी वाटली ती पण कमेंट करून नक्की सांगा.